Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
टकलाईनगर इस्लामपूर येथे शिवजयंती मोठ्या उत्साह संपन्न. इस्लामपूर शहरातील टकलाईनगर येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आली. यावेळी टकलाईनगर येथील युवकांनी टकलाईनगर परिसरामध्ये भगवी पताका लावून सर्व परिसर सजवण्यात आला होता. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून महाराजांना अभिवादन करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करण्यात आला.
यावेळी धुमाळ सर व फिरोज पटेल यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी समाजसेवक जयवंत जाधव, अविनाश सूर्यवंशी, केदार रायते, अयान मुल्ला, प्रथमेश भोसले, आकाश सूर्यवंशी, विराज जाबळे, अतुल गुरव, अयान खान, शिवेंद्र पवार, ओमकार सपकाळ, अमन शिकलगार, चेतन ठोंबरे, प्रसाद सूर्यवंशी, कार्तिक सूर्यवंशी, सौरभ बनसोडे, साहिल जमादार, आनंदा जाधव, अरबाज मुजावर, अरमान मुजावर, अनिल भाऊ सूर्यवंशी, बाबा सोशल फाउंडेशनचे मुंतशीर पटेल तसेच बहुसंख्य युवक उपस्थित होते.
नमस्कार. आज आपल्या इस्लामपूर शहरामध्ये टकलानगर येथे आमच्या बालचमूंकडून आज मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंती साजरी करण्यात येत आहे. खरं तर आज सर्वात पहिल्यांदा मी आपल्या इस्लामपूर शहरातील सर्व नागरिकांना आमच्या टकलानगर मित्र परिवाराच्या वतीने सर्वप्रथम आपल्या देशाचे आराध्य दैवत आदरणीय सन्माननीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना प्रथम शुभेच्छा देतो. खरं तर अठरा पगड जाती, बारा बलुतेदारांना सोबत घेऊन महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. या स्वराज्यामध्ये जातपात धर्मपंथ न बघता सर्वांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही स्वराज्य निर्माण केले साडेतीनशे वर्षापूर्वी, त्याचीच आज प्रचिती म्हणून आज आपण सर्व गुन्ह्या गोविंदाने अनेक जाती धर्माचे लोक या ठिकाणी उभे आहेत. खरं तर आज आमच्या या ठिकाणी मुस्लिम समाज साहिल जमादार आहेत, अरबाज आहेत. या ठिकाणी जे हुरहुरूने या ठिकाणी सर्वप्रथम काम करत ते आमच्या आवेदादा, आमच्या या ठिकाणी आचार्य जावडेकर गुरुकुलचे मुख्याध्यापक सन्मान्य आमचे गुरुवर्य धुमाळ सर, या ठिकाणी सर्व बालचुमा आमचे सौरभ अण्णा, अमन, या ठिकाणी कार्तिक सूर्यवंशी, ओमकार, आमचे समाजसेवक सन्मान्य जयवंत भाऊ जाधव हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी. या ठिकाणी मी परत पुन्हा एकदा या आपल्या इस्लामपूर शहरातील नागरिकांना आमच्या टकलाईनगर मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.